にばん線ドアが閉まります。
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक जपानी मूवी बघायला चाललेलो आहोत आणि तुम्हाला दाखवतो मी की अ, कोणता मूवी किंवा ते थे जपानी थिएटर कसे असतात किंवा तिकीट सिस्टीम वगैरे कशी असते ते. हा मूवी जो मी बघायला चाललो आहे ना, तर तो खूप एक फेमस ॲक्टर आहे जपानमधला. तर त्याचे बरेचसे मी वेब सिरीज बघितलेले आहेत अगोदर, तर म्हणून मला त्या तो मूवी बघायची खूप उत्सुकता आहे. आणि त्याचे अ, असे म्हणजे डिटेक्टिव्ह डिटेक्टिव्ह पद्धतीचे जे सिनेमा आहेत ना, ते खूप अ, गाजलेले आहेत जपानमध्ये आणि ते खूप जपानमध्ये पॉप्युलर पण आहेत. तर हा जवळजवळ त्या मूवीचा ना जो चौथा पाचवा आठवडा आहे, तर चौथ्या पाचव्या आठवड्यानंतर आता वीस तारखेला त्याचा शेवट आहे म्हणजे ते त्या मूवीचा. त्यामुळं मी आता आज चाललो आहे बघायला. इथं आमच्या घराच्या जवळच अ, दोन स्टेशन सोडून एक स्टेशन आहे, फुनाबोरी असं याला म्हणतात. तर हे फुनाबोरी टॉवर असं याला म्हणतात. टॉवरची हिस्ट्री वगैरे काय आता मला माहिती नाही आहे, पण आपण नंतर नक्की त्याच्यावर एक व्हिडिओ तयार करू. आणि ह्या टॉवरमध्ये हे इकडे अ, चौथ्या का किती तरी मजल्यावर ते थिएटर आहे. आणि इकडे आपल्याला आता पुढे पलीकडे रस्ता क्रॉस करून जायचं आहे. तर हे लोकांचं काहीतरी प्रमोशनल चालू आहे, पुस्तक वगैरे. हे काय पुस्तकाचं.
運送業で働いてる人はあの毎朝さんじに出勤して帰ってくるのが夕方。で、これはあの
हा एक थिएटर आता इथं हे सिग्नल आहे, क्रॉस करून जायचं आहे आपल्याला. गाड्या इथे मागेच थांबतात सिग्नलच्या. हे ते स्टेशन आहे फुनाबोरी म्हणून. आपण ह्या स्टेशनमधून आलेलो आहोत बाहेर. आणि बघा इथे इथे झेब्रा क्रॉसिंग आहे ॲक्च्युली, आणि गाड्या या ह्या लाईनच्या मागे थांबतात.
हा हा फुनाबोरी टॉवर म्हणून आहे. त्या फुनाबोरी टॉवर टॉवरच्या तिथे आपल्याला आतमध्ये तो मूवी आहे. इथे आपल्याला कळेल कुठे ते का काय. हो, बी वन एफलाच आहे, खालीच मूवी थिएटर. ठीक आहे, तिकडे जाऊ आपण. काय काय वेगवेगळं वेगळं हा इथे. ही झाडांची रचना कशी ठेवलेली आहे असं. तर आपण हा मूवी बघणार आहे. हा ब्लॅक शोमॅन म्हणून जॅपनीजमध्येच आहे मूवी आणि हा ॲक्टर येतो, भारी ॲक्टर आहे हा. आणि हा मूवी, हे बाकीचे पण इथे मूवी हे असे असे लागलेले असतात. इथे टायमिंग वगैरे लिहिलेले असतं त्यांचं. आणि इथे बघा लिहिले इथे की अक्का या वीस तारखेपर्यंतच आहे आता. हा एक मूवी आहे, हा खूप फेमस झालेला आहे, कोको हो म्हणून. अं, माहिती नाही एक्झॅक्टली काय, पण हे असे त्याचे मास्क वगैरे दिसतात आणि सगळं खाली पण लोक बरीचशी अशा जुन्या ह्याच्यातच दिसतात गेटअपमध्ये. हा एक नवीन आलेला आहे, चार्ज हॉरायझन्स. चला आता आपल्याला बी वन एफला जायचं ॲक्च्युली. हा ते हे टोकियो, हे फुनाबोरी टॉवर म्हणून बघा किती मस्त असते शिपेवर. एक्झिबिशन हॉल आहे हा. हा, इथून खाली जाता येते का? इथे लिफ्ट आहे, इथे लिहिलंय बी वन. ठीक आहे, आपण इथे बघू. यांनी इथे ऑब्झर्वेटरी वगैरे पण दिसते, आर वन एफला ऑब्झर्वेटरी. इथे आपण खाली जाऊया. फ्लोअरला आलेलो आहोत आणि आपल्याला बघायचा मूवी आहे इथे ब्लॅक शोमॅन. आणि इथे असं इथे तिकीट काउंटर इकडे आहे आणि इथे जुन्या जुन्या मूवीजची पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत.
तर इथे विचारू त्यांना. すみませんが、ちょっと映画のチケットが買いたいんですけど、はい、このブラックシューマン、はいはい、ささんじごじゅっぷんですね。
ブラックショーマン。はい。はい。
はい。いくらぐらいですか？
えっと、こちらですね。お客様は一般かな。
はい。一般一般。
えっと、せんきゅうひゃくえん。
はい。クラクレジットでできますね。
はい。
カードで。
カードで。
はい、すいません。はい、カード。एक मिनिट, आपण तिकीट घेऊया.
えっと、任侠に生まれた男の子と、で、あの、元から、えっと、歌舞伎の世界ので生まれた男の子の、あの、切磋琢磨していくお話かな。
हां हां हां. ああ、はいはい。
要するに血か才能かという。
ああ、あ、チッカさん。
はい、はい、はい、はい。
オーケーオッケーオッケーオッケー。ああ、はいはい。面白い、面白いですね。
そうですね。すごく面白いですね。
はいはいはい。
映像がめちゃくちゃ綺麗なので。
ああ、そうですね。
はい。
ちょっとこれも一回、一体試しますね。
はい。ほら、はつかまでなので、はつかでお、はい。
これもはつかまで。ああ、
はつかで終わってしまうので、はい。
ああ、はいはいはい。
で、
この映画しま、映画、映画変わる。
はい、そうですね。もう、とこちらになるので、はつかまではこのお時間ですので、はい。
はあはあはあ。ああ、はいはいはい。はい、あ、ありがとうございます。
はい、ご検討ください。
はい、ありがとうございました。
はい、どうぞ奥の劇場になります。
はい。はい。चला, आपण घेतलेले तिकीट आता. हे असं वेगवेगळ्या वेगळ्या तिथे गोष्टी असतात तिथे दाखवायला. आता हे ॲक्च्युली <laughs> खूप जुन्या स्टाईलचं थिएटर वाटतं एकदम, कारण की आणि हे त्याचे म्हणजे काय काय म्हणतात, अ, वेगवेगळे त्याच्याशी संबंधित गोष्टी असतात ना, ते पण इथे विकायला ठेवतात. इथं पण हे बरंच असं वेगळे जे जुने जुने पिक्चर्स होते त्यांचे पोस्टर्स बिस्टर्स लावले आहेत. <laughs> ह्याच्या अगोदर पण आम्ही पिक्चर बघितले म्हणजे जपानमध्ये, पण हे असं हे जरा खूप रेट्रो स्टाईल थिएटर वाटतंय एकदम. तीन पन्नासला आपला मूवी चालू होणार आहे, तर आता जाऊ आपण, बघू. हे वेंडिंग मशीन्स वगैरे असे असतात. चहा कॉफी आपण इथनं घेऊ शकतो.
ते ह्या मॅडम उभ्या आहेत, आपल्याला सांगतायत. हा अरे
中では電源切ってください。
हा सो हे असं थिएटर होतं. संपला पिक्चर. आणि अजून एक जपानी लोकांची पिक्युलरिटी म्हणजे ना, ते पिक्चर संपल्यावर पण ना, म्हणजे सगळ्या सगळे जे तंत्रज्ञ वगैरे असतात ना की शेवटी सगळ्या नावं वगैरे येतात, तर सगळं संपेपर्यंत कोणीसुद्धा सीटवरनं उठत नाही. खूप एक चांगलं म्हणजे शिकण्यासारखी गोष्ट आहे की त्यांना पण ते रिस्पेक्ट देतात की कोणी कोणी ह्याच्या ह्या पिक्चर बनवण्यासाठी मदत केलेली अशा लोकांना. थिएटर खूपच थिएटर खूपच छोटं वाटतंय.